महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री कैलासवासी भाईसाहेब सावंत यांचे सुपुत्र विकास सावंत यांचं अल्पशा आजारानं निधन झालं. शिखर बँकेचे उपाध्यक्ष, जिल्हा बँकेचे संचालक तसेच जिल्हा परिषदेचे सभापती म्हणून त्यांनी फार मोठं कार्य केलं. विशेषतः भाईसाहेबांचा शिक्षणाचा वारसा त्यांनी समर्थपणे सांभाळला. आपल्या सर्व शैक्षणिक संस्थांना त्यांनी एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. शाळा हाच त्यांचा ध्यास होता. त्यांच्या निधनानं एका समर्पित जीवनाचा अंत झाल्याची भावना माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केली आहे.
माजी आरोग्यमंत्री भाईसाहेब सावंत यांचे सुपुत्र विकासभाई यांचं दुःखद निधन झालेलं आहे. भाईसाहेबांचे आणि आमच्या वडिलांचे अतिशय जवळचे संबंध होते, एका कुटुंबाप्रमाणे आमचे संबंध होते आणि त्याच्यामुळे विकासभाईंची सुद्धा अत्यंत जवळचे संबंध राहिलेले आहेत. ज्या काळामध्ये मंत्रिपदावर लोक असतात त्यावेळेला त्यांच्या वागण्यात फरक पडतो, परंतु असा कुठलाही फरक एकतर भाईसाहेबांच्या वागण्यामध्ये पडला नाही किंवा विकासभाईंच्या वागण्यामध्ये पडला नाही. भाईसाहेबांचं अकाली निधन झाल्यानंतर राजकारणामध्ये जिल्हा परिषदेचे सभापती म्हणून त्यांनी चांगली कामगिरी केली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये विशेषतः जिल्हा बँकेमध्ये अनेक वर्ष संचालक म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. भाईसाहेब सावंत पतपेढीची स्थापना त्यांनी केली, परंतु दुर्दैवाने काही अडचणीमुळे ही पतसंस्था पुढच्या काळामध्ये अडचणीत आली. परंतु भाईसाहेबांचा जो वारसा शिक्षणाचा होता तो मात्र त्यांनी RPD शाळेच्या रूपाने अतिशय समर्थपणे चालवला आणि एका विशिष्ट उंचीवर आज जी काय आपल्याला RPD शाळा दिसते याचं खऱ्या अर्थाने श्रेय हे विकासभाईंना आहे. भाईसाहेब सावंत आयुर्वेद महाविद्यालयाच्या स्थापनेमध्ये मोठा हे तर भाईसाहेबांनी स्वतःच पुढाकार घेऊन स्थापन केलेलं कॉलेज होतं आणि त्याला आमच्या वडिलांची सुद्धा खूप मोठी मदत झालेली होती. ती सुद्धा कॉलेज चांगलं चालवण्यामागे विकासभाईंचं सहकार्य नेहमी राहिलेलं होतं. आणि हल्लीच्या काळामध्ये त्यांची तब्येत वारंवार बिघडत होती, परंतु त्याला तोंड देत त्यांनी आपलं जे शैक्षणिक कार्य आहे ते अविरतपणे चालू ठेवलेलं होतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.